आता ते मला तुम्ही हलवता.
नमस्कार, मी Aruna Chaudhari माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आम्ही आलोय गावी.
हाय, आमच्या गावाला पाऊस पडतोय.
तर थोडासाच पाऊस पडलाय आणि इथे वहिनींनी चहा केलाय.
हॅलो,
हाय.
काय कर काकी ब्लॉग मध्ये.
ती अशी हाय करेन ना आपल्याला कचकच कडकडून चावे. आर्याला अनुभव.
आर्या कशी नाचायला लागलेली.
आर्या तुला दोन वेळा चावली ना माशी,
त्या माशीला आर्या एवढी आवडली का विचारूच
दोन वेळा चावली अरे.
कारण आर्या गोड आहे, गोड गोड.
एका दिवशी हा दोन दोन तासाच्या गॅपनी चावली.
अरू
दोन दोन तासाची गॅपनी चावली.
ए पोट्ट्या, कुठे गेला? इकडे वेंग,
चालू
इकडे या.
आजी उठल्या, आजी नंबर
नो
व्यंग हॅलो हॅलो पिकाबू.
डोकं राहून द्या. ऍसिडिटी झाली असेल आता पित्त.
हो, नाही नाही, इथं येऊन लागलं डोकं दुखायला.
ते तुला होते ना सॉंग आई मला
हे केलंय ना, एवढा मोठा कॅटरेक्ट आहे.
नाही लावतो वहिनी.
पावसात
किरण कदम आणणार आहे ना उद्या.
अरे
मुंगी खाल्ली बघ मम्मीनी.
नाही, मी मुंगी नाही पिते.
त्याच्यात मुंगी नाहीये,
मी मुंगी नाही पिते.
अगं पी, काय नाही पी.
पण मुंगीच नाहीये त्याच्यात.
प्यायचंय की नाही? मी माझा चहा तुला दिला.
नाही,
Very bad, very
जाऊ दे, माझ्या पोटात होऊ दे मुंग्या.
मी माझ्या पोटात नाही पण
मागितला.
करा डान्स करा.
बादल बरसा
चोली साबण को पाणी बादल बरसा की चोली साबण को पाणी.
गर्मी का पानी है. मम्मी, मम्मी ऐक ना. अगं बाई, अगं बाई,
अवस्था मी समोसा.
ए कोणा कोणाला समोसे खायचे आहेत सगळ्यांनी या इकडं.
मला
समोसा.
तुला नको का?
हे घ्या पाणी
आणि आम्ही खायला लागलो, घ्यायचं नाही मग.
खोला. समोसा
ही दोन दोन पाच
खुल जा
प्लेट घेणार का असंच खाणार
दोन दोन पाच
सिम
आता?
पाच हातात खायचं डायरेक्ट.
सिम.
प्लेटींमध्ये वगैरे नाही, प्लेट भांडी कोण घासणार?
हातात, हातात खायचा.
मी आता काव्याच्या हातातून मी घेतलेत सगळ्या.
1 किलो आणली मटकी.
काव्या आणि आपला आपण दोघं खाऊ.
वाड्याचा बाजार.
मला कडक वाला प्या बरं का वहिनी.
घे.
तुला कडक वाला पाहिजे.
क्रंची क्रिप्सी क्रिप्सी.
तुला का आत्याला कडक वाला पाहिजे.
ऑर्डर ऑर्डर.
आत्याला कडक वाला पाहिजे.
वाव,
द्या द्या द्या. काव्या आण आपल्याला.
वाटाणे वेगळे आणले का?
हो, म्हणलं नको ना.
मला
पाव किलो आणलं तरी 30 रुपये पाव आहे बाबा.
हा मग अर्धा अर्धा.
तू बोलला ना नको म्हणून तुला.
वाय जरा आर्या तुला देऊ ये.
तुला नकोय ना? नकोय ना? पाहिजे.
तोडून खाणार आहे तुला पण.
बघू, पितळेचा घंटा आहे ना.
धर. घे.
जानू बघू फुल.
ती माझ्याकडे बघत.
जानू.
असं बघ, असं असं. अरे अरे तोडायचं नाही. घे, दिदाने शिकवलं ना काव्या दिदी.
तर संध्याकाळ झाली तरी पण अजूनही पाऊस पडतोय, लाईट गेली, आम्हाला जेवण करायचं आहे. तर इथे बटाटे उकडले, चणे भिजत घातले होते, डाळ शिजायला ठेवली होती आणि लसूण आलं जे आहे ना असं छान कुटून घेतलेलं आहे. आता इथे पुऱ्यांची तयारी करतोय. तर छान Aamras puri आम्ही आता इथे करणार आहोत, चना मसाला करणार आहोत. तर पूर्ण आमरस थाळी जी आहे ना, ज्यामध्ये मी चना मसाला, आमरस, वरण वगैरे सर्व याच्या रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेलं आहे माझ्या अरुणाज cooking या चॅनलवरती, अक्षय तृतीया स्पेशल थाळी. तर आता इथे वरण झालेलं आहे, बटाट्याची भाजी झालेली आहे, पुऱ्या झालेल्या आहेत आणि आता आमरस करणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असं आंब्याचे फोडी करून बारीक पेस्ट करून मी आमरस बनवते, पण आता लाईट गेली तर हे अशा प्रकारे मी आमरस बनवते रवीने छान मिक्स करून. तर हे मस्त आमरस तयार आहे, सर्व जेवण तयार आहे. तर आमचं जेवण बनवून झालेलं आहे, सर्व मस्त आमरस बनवलेला आहे आणि मी पण मस्त अशी तयार झालेली आहे, कारण आमची वेडिंग ॲनिव्हर्सरी आहे. केक कट करायचा आणि मग जेवायचं आहे. तर एक थोडेसे क्लिप्स आज मी शूट केले, म्हणजे एक व्लॉग बनवला छोटासा. तर खूप पाऊस पडला, अजूनही पडतोय, त्याच्यामुळे लाईट गेली आहे, पण आमच्या घरामध्ये लाईट आहे, इन्व्हर्टर आहे. आणि आमरस आम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये म्हणजे बनवतो, पण आता असाच बनवला <laughs> विदाऊट मिक्सर आम्ही आमरस बनवला. तर मग आता केक कटिंग करणार.
टॉयलेटमध्ये ते
अरे ते आवाज ते म्हणले ते हा गेलाय मला वाटतं आतमध्ये.
थांबा,
लाईट घालवली. त्यांना बंद करून टाका ना.
बाळा, हे छान दिसावं म्हणून लावलंय.
इकडे बघ विजय.
थांबा रे, इकडे लायटर घेऊन द्या मला.
आहे का पुरी? हाय हाय हाय. निघतोय जाळ.
फ्लेम मोठी करते. नका लावू.
निघतोय जाळ.
फ्लेम मोठी कर ना.
कशाला?
मोठीची बेटी आहे. कळतं का?
नाही लागेल लगेच नाही लागणार. चल लय घाबरे. कसं व्हायचं या पुरीचं मम्माला
डरपोक.
घामाचं प्रेम येते.
पुऱ्या तळून तळून.
बघ नाही म्हणला जाळ आहे.
थोडा वेळ फॅन लागणार.
दाखवतोय, काय नाही करत ते काय?
काढ.
फ्लॅश लावा की दिसत नसेल तर.
पप्पा पॅन्ट
बरोबर नाही
काढला फोटो.
तसं तुमचं सासरा आहे बघ.
सर.
आमचं सासरा आहे बघा, असं होतं. तसंच आपलं हे बाळ करते.
दगडू खाते.
आठवते.
कौन सी भाजी खाती थी रे? इधर तक दुर्गंध भेजा था उसकी.
काव्या म्हणते ना, माझे लेक
अरे.
पावडं बघ ना.
काव्या.
जीवावाल्या.
चलो ब्लो.
क्रॉस जातं त्याच्या उडतं ते म्हणून.
ब्लो ब्लो.
इकडं करतो मग असं पुढे.
करा.
Happy birthday dear Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday.
इकडं का? ओके.
नाही दिसत आता.
दिसतायत. ओके.
हे त्यात नानांचा फोटो काढलेला.
चाकूच दिलाय डायरेक्ट, चाकूच दिलाय आवाजी, डायरेक्ट चाकूने खायचं.
हमारे घर में पंगत पर पंगत.
विनोद, विनोद, तू इकडे सर.
पंगत.
अभी और लोग बाकी हो आते हैं.
इकडे ये, इकडे.
तो नाही वाटत.
झालंय जेवण.
एक नंबर.